महिला दिनानिमित्त हिंदू खाटीक महिला संघटना निर्मिती अहिल्या व्यासपीठ पुणेच्या वतीने भीमथडी खाद्य महोत्सव या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन धनकवडी येथील sharad pawar बहुउद्देशीय भवन येथे केले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन नगरसेविका अश्विनी भागवत यांच्या हस्ते झाले. या सोहळ्यात भाग घेण्यासाठी कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा, लोणावळा येथून महिला आल्या होत्या. त्यांना पुण्यातील खवय्या नागरिकांनी खूपच छान प्रतिसाद दिला.
नमस्कार, मी सौ माधुरी रवींद्र निकुडे. आम्ही हिंदू खाटीक महिला संघटनेची अहिल्या व्यासपीठ ही एक संघटना काढलेली आहे, ज्याची स्थापना आम्ही नऊ मे दोन हजार चौदा साली केलेली आहे. या संघटनेचा हाच उद्देश आहे की सर्व महिला सशक्त होणं आणि स्वतःच्या पायावर उभं राहणं हे आमच्या संघटनेचं महत्त्वाचं ध्येय आहे. आणि या संघटनेमार्फत आम्ही आत्तापर्यंत अशी सासू सुरेखाबाई, त्यानंतर होम मिनिस्टर आई सिंधुताई सपकाळांना आम्ही आमच्यासाठी बोलवलं होतं मार्गदर्शनासाठी.
होम मिनिस्टर
त्याचप्रमाणे तेजशलाका सन्मान असा आम्ही महिलांचा पुरस्कार दिलेला आहे. मातृशक्ती पुरस्कार हा आम्ही एक कार्यक्रम घेतलेला आहे. आणि भीम आणि यावर्षी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात पहिल्यांदा आगळा वेगळा असा भीमथडी खाद्य महोत्सवाचा उपक्रम घेतलेला आहे.
भीमथडी यावर्षी आता ह्या वर्षी आम्ही पहिल्यांदा
याच्यामध्ये कधीही आमच्या ज्या महिला घराबाहेर पडलेल्या नाही अशा महिला बाहेर येऊन उभं राहून आत्मविश्वासाने आर्थिक सक्षम झालेल्या आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आम्हाला खूप काही सांगून जातो.
द्विगुणित करतो आणि
संपूर्ण महाराष्ट्रात हिंदू खाटीक समाजाचा हा पहिलाच खाद्य महोत्सव अहिल्या व्यासपीठाने आयोजित केला होता. या उपक्रमाला अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या. महिला एकत्रीकरण व आर्थिक स्वावलंबन हाच आमच्या संघटनेचा मुख्य उद्देश आहे. आतापर्यंत या संघटनेच्या माध्यमातून मातृशक्ती पुरस्कार, तेजशलाका सन्मान, अशी अशी सासू, सिंधुताई सपकाळ व्याख्यान, होम मिनिस्टर आणि रोटी डे हा एक आगळावेगळा कार्यक्रम केला आहे.
नमस्कार, मी सौ सुजाता उत्तम पलंगे. मी धनकवडी येथील हिंदू खाटीक समाजाची महिला आहे आणि आम्ही महिला दिनानिमित्त इथं धनकवडीमध्ये जो भीमथडीचा उपक्रम सुरू केला त्याची सुरुवात आम्ही आमच्या येथील महिला नगरसेविका आहेत अश्विनी भागवत यांच्या हस्ते उद्घाटन केलं आणि उद्घाटन अतिशय जोरात झालं. पण सर्वप्रथम आम्ही हा पहिल्यांदा उपक्रम साजरा केला होता, त्यामुळे थोडी भीती वाटली की आम्हाला रिस्पॉन्स मिळेल की नाही, कारण पहिल्यांदा या महिला बाहेर पडल्या होत्या आणि पहिल्यांदा या स्टेजवर आल्या होत्या. परंतु लांबून ह्या महिला एकतर अलिबाग, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कल्याण, चाळीसगाव, अगदी महाराष्ट्रातून आले होते आणि हा पहिला कार्यक्रम होता, त्यामुळे थोडी भीती होती, परंतु आमचा त्या कार्यक्रमाला असा उत्स्फूर्त सहभाग मिळाला की इथल्या न-, परिसरातील नागरिकांनी आणि आमच्या समाज बांधवांनी आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं.
रत्नागिरी, कल्याण, ठाणे,
आणि हे आमचं हे एक पाऊल नाही तर आम्ही आता ह्याच्या पुढे दहा पाऊल टाकायला सशक्त झालेलो आहोत. तर हा कार्यक्रम इथेच नाही तर आम्ही प्रत्येक अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आम्ही हा कार्यक्रम राबवणार आहोत, कारण आमच्या महिलांचं सक्षमीकरण आणि त्यांचं आर्थिक उन्नतीकरण करण्याचा आमचा हेतू आहे आणि तो सफल झालेला आहे. त्यामुळे आमच्या सगळ्या महिलांचा आनंद द्विगुणित झालेला आहे. धन्यवाद.
महिलांनी सुमारे तीन हजार चपात्या व पुरेल अशी भाजी दिली व त्याचे वाटप फूड चेनमार्फत रस्त्यावरील गरीब लोकांमध्ये केले. माधुरीताई निकुडे या अहिल्या व्यासपीठाच्या अध्यक्षा असून सरस्वती पवार, राणी कांबळे, सीमा घोणे, अंजना नखाते, रेखा बेंद्रे, दुर्गा कल्याणकर, स्वाती जठार, सुजाता पलगे या विश्वस्त आहेत.
बोला.
माझं नाव सौ साधना दत्तात्रय घोणे. अहिल्या व्यासपीठ यांच्याकडून हा जो काही आता जो उपक्रम गाजवला गेला आहे महिलांसाठी, तो अगदी खूपच मोलाचा आहे आणि त्याच्यामुळे आता महिलांना खूप मोठं म्हणजे एक व्यासपीठ मिळालेलं आहे आणि त्यातून हा उपक्रम पुढे खूप मोठा होत जाईल असं आम्हाला. आणि आज आम्ही हा व्हेज नॉनव्हेज ह्या गोष्टींचा जो पदार्थांचा जो स्टॉल लावला आहे ना, त्याला खूपच मोठा प्रतिसाद मिळाला आणि अहिल्या व्यासपीठाकडून आम्हाला खूप काही खूप मोठं सहकार्य पण मिळालं.
बोला.
अहिल्या व्यासपीठ पुणे यांनी आयोजित केलेला खाद्य महोत्सव हा एकदम सुंदर झालेला आहे. इथले पदार्थ व्हेज नॉनव्हेजचे सर्व टेस्टी आहेत आणि ह्या पदार्थ असे खायला इतरत्र मिळतील का नाही शंकाच आहे, पण इथला जो पा-, कार्यक्रम भरलेला आहे, आयोजित केलेला आहे आणि, अ, इथले जे पदार्थ आहेत ते खूपच सुंदर आहेत.
कार्यक्रम टेस्टी म्हणजे खूप छान झालेला आहे. महिलांनी स्वतः पुढाकार घेऊन हा जो उपक्रम राबवला आहे तो म्हणजे मला असं वाटतं की एक नोकरी हा विषय सोडला आणि व्यवसाय या माध्यमातून जर महिलांनी हा इतका उत्कृष्ट जो उपक्रम उभा केला आहे तर त्यांच्या करिअरच्या दृष्टीने खूप चांगला उप उपक्रम आहे हा. आणि तो त्यांचा हा एक मला वाटतं की हा एक चांगला महिलांसाठी एक चांगला प्लॅटफॉर्म आहे आणि त्यांनी जे केले ते खूप उत्कृष्ट केलेले आहे, बाकीच्या ठिकाणी हे मिळत नाही. Thank you.
बोला बोला.
आज या ठिकाणी अहिल्यादेवी या महिला मंडळांनी जो कार्यक्रम अत्यंत उत्साहपूर्वक जो साजरा केला आहे, गेले तीन दिवस अत्यंत इथे चांगला प्रतिसाद मिळतोय आणि त्यांनी त्यांच्या याच्यावर कौशल्याच्या याच्यावर सुंदर असे नॉन व्हेज व्हेज पदार्थ कस्टमरसाठी उपलब्ध करून दिले. मी या ठिकाणी जुन्नरहून आलेलो आहे खास करून हा कार्यक्रम पाहण्यासाठी आणि मला अत्यंत आवडलेला आहे हा उपक्रम. या उपक्रमात मी माझ्या समाज बांधवांच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
इथं वेगवेगळ्या प्रकारचे.